नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत घरामध्ये गोकुळ अष्टमीची पूजा कशी करायची. प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्यात कृष्ण पक्षात अष्टमीच्या दिवशी जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो, कारण या दिवशी भगवान विष्णूंचा आठवा अवतार श्रीकृष्णाचा जन्म झाला होता. भगवान श्रीकृष्णाची बालरूपाची विधिपूर्वक पूजा अर्चना करण्याला खूपच महत्त्व आहे. या दिवशी बाळकृष्णाची पूजा करत असतो, पण ही पूजा घरच्या घरी आपण स्वतः कशी करायची, त्यांना अभिषेक कसा करायचा, त्यासाठी कोणकोणत्या गोष्टी लागतात व कधी करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यावर्षी जन्माष्टमी 26 ऑगस्टला आहे. या दिवशी पूजा करण्याचा शुभ मुहूर्त रात्री 12:01 ते 12:45 या वेळेत आहे. अभिषेक करण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते पाहू. तांब्याचं ताट, कच्चे दूध, दही, तूप, मध, तुळशीपत्र, गंगाजल, दूध साखर, पंचमेवा, चंदन आणि बाळकृष्णासाठी नवीन कपडे. एका तांब्याच्या ताटात बाळकृष्णाला अभिषेक करण्यासाठी घ्यायचे. नंतर त्यांना कच्च्या दुधाने अभिषेक घालायचा. त्यानंतर दूध व मध यांनी अभिषेक घालायचा. ते झाल्यावर दही आणि मग गंगाजल घालून बाळकृष्णाचा अभिषेक पूर्ण करायचा. नंतर बाळकृष्णाला स्वच्छ वस्त्राने पुसून कोरडे करा. नंतर छान नवी भरजरी कपडे घालून पाळण्यात ठेवा. त्यानंतर त्यांना चंदनाचा टिक्का लावा, धूप दीप लावा, तुळशीपत्र व फुले अर्पण करा व शेवटी दूध साखरेचा व पंचमेवा यांचा नैवेद्य ठेवा. ही सर्व पूजा करत असताना मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम कृष्णाय वासुदेवाय गोविंदाय नमो नमः या मंत्रांचा सतत जप करत राहा. अशा पद्धतीने घरी आपल्या देवघरामध्ये जन्माष्टमीची पूजा करा आणि अशी पूजा मनोभावे केल्याने नक्कीच तुम्हाला पूजेचे फळ व श्रीकृष्णाचा आशीर्वाद मिळेल. आपण पाहिले जन्माष्टमीची पूजा घरच्या घरी कशी करायची. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.